नवरात्र असो किंवा लग्नाचा प्रसंग असो, तर त्या ठिकाणी मुलींसाठी स्पेशल असे कलेक्शन घ्यावेच लागतात, बरोबर आहे की नाही? पण आपण जर दुकानात जातो तर दुकानात आपल्याला 3000, 4000, 5000, लास्ट 10,000 पर्यंत मिळतात. पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला 1056 रुपयापासून असे कलेक्शन देणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला क्रॉप टॉपचं या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे. आणि कसं असतं ना, नवरात्रीमध्ये हे कलेक्शन जास्तीत जास्त विकले जातात आणि यामध्ये चांगल्या चांगली मार्जिन सुद्धा मिळते. याच्यापेक्षाही बेस्ट कलेक्शन आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर कसं असतं ना, त्या सीझन प्रमाणे हे कलेक्शन जास्त विकले जातात. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघू शकता, याचं ब्लाऊजचं कॉन्सेप्ट चेक करा, किती सुंदर आहे, एकदम सुंदर, म्हणजे की याला शब्दच नाही. सुंदरपेक्षाही अजून जास्त सुंदर यामध्ये कलेक्शन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. हे पूर्ण तुम्हाला क्रॉप टॉपचं हे कॉन्सेप्ट दिसत आहे आणि पूर्ण तुम्ही बघू शकता यावर जे काम केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. आणि त्याचा तुम्ही स्कर्ट सुद्धा बघा, प्लेन आहे आणि त्याचा क्रॉप टॉप खूप सुंदर त्यावर दिलेला आहे आणि प्लेन तुम्हाला हे स्कर्ट पॅटर्न मिळून जाणार आहे. युनिक आणि वेगळं कलेक्शन सणानिमित्त जास्त विकलं जातं. कसं असतं ना, याला मार्जिन सुद्धा चांगला चांगली मिळत असते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, मी जसं म्हटली तुम्हाला नवरात्र असो किंवा लग्नाचा सीझन असो, या सीझन मध्ये हे कलेक्शन जास्त विकले जातं. आणि काय जास्त दूर नाहीये आपले सण, म्हणजे की नवरात्र संपली म्हणजे लगेच आपले लग्नाचा प्रसंग चालू होत असतो. त्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर यामध्ये ब्लाऊजचा कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि फॅन्सी तुम्हाला नेट मटेरियल मध्ये मिळून जाणार आहे. यामध्ये सायझेस तुम्हाला सर्व मिळत असतात. कलेक्शन एकापेक्षा एक आहे, ज्यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन लावून सेल करू शकता. जसं हे कलेक्शन चेक करत आहात, खूप सुंदर मल्टी कलरचं धाग्यांचं काम आहे, यावर तुम्हाला स्टोन वर्कचं काम आहे आणि प्रॉपर तुम्हाला यामध्ये जे आहे ना इनर दिलेला आहे, can can दिलेला आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. अजमेरा फॅशन तुम्हाला कपडाच नाही देतो, कपड्यासोबत एक विश्वासाने नातं सुद्धा जोडत जातं. चला आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. त्यामध्ये राणी कलर मध्ये खूप सुंदर कलेक्शन यामध्ये मिळून जाणार आहे. ऑल ओव्हर यामध्ये पण सिक्वेन्स आहे, बॅक आणि फ्रंट दोघं साईडला हेवी डिझाईन्स यामध्ये बनवलेली आहे. आणि हे कलेक्शन कसं आहे ना, कस्टमर जास्त आपल्यासोबत डिस्कस न करता आपल्याकडून हे कलेक्शन घेऊन जातील. कसं असतं, तुम्ही कस्टमरला जास्त तोंड दुखवण्याचं अजिबात तुमचं काम नसणार आहे. तुम्ही कस्टमरला सांगितलं असं कलर आहे, अशी डिझाईन्स आहे, तर कस्टमर म्हणतील अरे खूप सुंदर आहे मॅम, पॅक करून द्या. मग असं तुम्हाला मी सांगते ना की शॉर्टली सांगायला गेलं की क्वालिटी अशी ठेवा, की रेंज अशी ठेवा की कस्टमर एक किंवा दोन शब्दामध्येच म्हटलं पाहिजे की अरे मॅडम खूप सुंदर कलेक्शन आहे, पॅक करून द्या. कारण कलेक्शन तुम्हाला जर एवढे सुंदर घ्यायचे असेल तर मग एका ब्रँड सोबत जुळणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर तुम्हाला यामध्ये जे काम आहे प्रॉपर मिळून जाणार आहे आणि याच्यामध्ये पण पूर्ण काम एकदम प्रॉपर तरीकेने मिळणार आहे. म्हणजे की अजमेरा फॅशन तुम्हाला काय म्हणतात कपडाच नाही आणि जी पण गोष्ट देतं ना प्रॉपर फिनिशिंग सोबत देत असतात. आता हे कलर कॉम्बिनेशन बघा. आणि मुलींना कसं असतं ना की प्रत्येकाला वाटतं की मी वेगळं आणि युनिक दिसावं, तर हेच कलेक्शन आहे वेगळं आणि युनिक दिसण्यासाठी. तर हे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता. बघा, बॅक साइड, फ्रंट साइड दोघं साइडला यावर डिझाईन्स बनवली आहे प्रॉपर. जर तुम्हाला हे घरी बसल्या मागवायचे असेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता. बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी, म्हणजे की व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही मागू शकता. व्हिडिओ कॉलने जर तुम्ही म्हणाल की मॅडम हेच कसं काय घेऊ शकतो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला इथे कलेक्शन मिळत असतात. म्हणजे की sari, suit, lehenga, crop top, gown सर्व कलेक्शन आपल्याला एका छताखाली मिळतात, ते पण होलसेलमध्ये. जसं अजून एक कलेक्शन आहे, ऑरेंज कलर आहे, खूप सुंदर यावर जे आहे कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोतीचं काम केलेलं आहे आणि इथे फिनिशिंग सोबत सर्व गोष्टी मिळत असतात. लॉंग स्लीव्ह मध्ये खूप सुंदर आणि वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन आहे. आणि प्रत्येक मुलीला वाटतं लग्नात असो किंवा कुठल्याही फंक्शन मध्ये असो, तिला वाटतं की सर्व लोकांनी माझ्याचकडे बघावं. अहो हो, खरं जर तुम्हाला वाटतंय ना की कस्टमरांनी आमच्याचकडे बघावं, तर हेच ते कलेक्शन आहे की लोक तुमच्याकडे बघतील. मग हे कलेक्शन घेण्यासाठी कुठे यायचंय? अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळतं. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल, पीडीएफ ने अजून फोटो बघायचे असेल तरी तुम्ही फोटो बघू शकता. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आणि भरपूर व्हरायटीज आहे. मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही पूर्ण डिटेल्स आहे ती विचारू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.